कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 5 या दरम्यान शिवसेना पोद्दार शाखा आयोजित आणि सेंट्रल हॉस्पिटल बदलापूर यांच्या सहकार्याने विनामूल्य आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये शेकडो नागरिकांनी डोळ्यांची तपासणी, कर्करोग तपासणी, हाडांची तपासणी, दातांची तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन आणि मोफत चष्मे आदींची तपासणी करून घेतली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी सभापती बाळाराम कांबरी आणि सरपंच अंजली कांबरी तसेच इतर कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली.
सर्व महिलांनी कर्करोग जो आहे त्याच्यावरती आता लस निघालेली आहे, तर सर्व महिलांनी पहिला चेकअप करून घेतलं पाहिजे आणि त्याचा योग्य ते वेळी उपचार घेतला पाहिजे. जास्त वेळ झाला तर उपचार होणं कठीण असतं, त्यामुळे वेळेवरती उपचार घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच आम्ही इथे कर्करोगासंबंधी प्रशिक्षणही दिलेलं आहे आता, तर महिलांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा असं मला वाटतं आणि लसही घ्यावी त्यांनी, वेळोवेळी लस घेऊन त्याचा फायदा घ्यावा.
सर्वप्रथम तर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे आयोजन केलं आहे ते कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता ते स्वतः डॉक्टर आहेत आणि आरोग्यावर काय एवढा बारकाईने लक्ष आहे तुम्हाला माहीत आहे. मुख्यमंत्री साहेबांचे OSD आणि खासदार साहेबांचे सहकारी मंगेश चिवटे साहेब संपूर्ण महाराष्ट्रभर ते आरोग्याचा बारकाईने लक्ष देतात. आत्ताच्या ज्याच्यात तुम्ही बघितला का मुख्यमंत्री सहायता निधीतून माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून सर्वात जास्त मदत म्हणजे सरळ हाताने मदत त्यांना, कारण ग्राउंड लेवलवरून गेलेला माणूस आहे, त्यांना सर्व माहिती आहे ना. आम्ही सर्व शिवसेनेचा जो ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे ध्येय ठेवून आम्ही नेहमी काम करत होतो. आज साहेबांचा वाढदिवस होता, मग वाढदिवसानिमित्त आम्ही काय पार्टी करायची हे करायचं असं का आम्हाला शिकवण आहे ना शिवसेनेमध्ये. लोकहितासाठी आणि लोकांच्या आरोग्यासाठी, जेणेकरून त्या लोकांचा आशीर्वाद आज खासदार साहेबांना मिळेल आणि ते यांना दीर्घ आयुष्य मिळेल, या हेतूने हा चांगला एक उपक्रम आम्ही तशी राबवलेला आहे. ब्लड कॅम्प असेल, रक्तदान शिबिर आहे, त्या शिबिराला सुद्धा चांगला इथेशी लोकांचा प्रतिसाद आहे. नेत्रचिकित्सा शिबिर आहे, डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन्स, कॅन्सर संदर्भात एक टीम आहे. यासाठी आम्हाला इथे सेंट्रल हॉस्पिटलच्या डॉक्टरांनीसुद्धा सहकार्य केलेलं आहे. आरोग्य बाकीच्या हाडाच्या, दातांच्या सर्व टीम त्यांनी इथे दिलेल्या आहेत आणि आमच्या पोद्दार शाखेच्या वतीने आयोजन केलेलं आहे. शाखा प्रमुख आहेत संतोष कदम, त्यांचे सहकारी आहेत, माझे सहकारी आहेत चेतन धुले, मंगेश धुले, आमची मिसेस आहे अंजली कांबरी सरपंच, वामनदादा आमचे आधारस्तंभ आताच येऊन गेले. या सर्वांच्या माध्यमातून आणि सहकार्याने आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि याला लोकांचा बघा आता शेवट आहे, संपाचा टाईम आहे, तरीसुद्धा भरभरून प्रतिसाद आहे, नाही तर एवढ्या वेळापर्यंत कार्यक्रम संपून जातो. तरीसुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारे प्रोत्साहन, उलट लोकांचे सुद्धा मी सर्वांचे आभार मानतो, ज्यांनी रक्तदान दिला त्यांचे सुद्धा आभार मानतो, डॉक्टर टीमचे आभार मानतो आणि आमच्या सर्वांच्या वतीने खासदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी सर्वात अगोदर आपल्याकडे पोहोचण्यासाठी आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.